कामगार कल्याण मंडळांतर्गत राज्यातील नोंदणीकृत घरेलू कामगारांना मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत द्यावयाच्या आर्थिक सहाय्याबाबत. उद्योग, ऊर्जा, कामगार व खनिकर्म विभाग, शासन निर्णय दिनांक सहा मार्च दोन हजार चोवीस. नमस्कार मित्रांनो, आपण चॅनलवर नवीन आला असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करण्यास नम्र विनंती आहे. चला तर बघू नवीन काय विशेष. शासन अधिसूचना दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरा अन्वये महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ अधिनियम दोन हजार आठ हा अधिनियम दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार अकरापासून संपूर्ण राज्यात लागू करण्यात आला आहे. सदर अधिनियमाच्या कलम तीन अंतर्गत राज्यस्तरीय घरेलू कामगार कल्याण मंडळ दिनांक बारा ऑगस्ट दोन हजार अकरा रोजी स्थापन करण्यात आले आहे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाकडे नोंदणीकरता महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण अधिनियम दोन हजार आठच्या कलम अकरामध्ये वयाची अठरा वर्ष पूर्ण केलेल्या परंतु साठ वर्ष पूर्ण केलेली नसतील अशी घरेलू कामगारांची वयोमर्यादा विहित केली आहे. तरी सद्यस्थितीत शासन निर्णय दिनांक आठ ऑगस्ट दोन हजार चौदा, दिनांक पाच जानेवारी दोन हजार तेवीस व दिनांक पंचवीस मार्च दोन हजार तेवीस अन्वये राबवण्यात आलेल्या सन्मान धन योजनेच्या धर्तीवर घरेलू कामगारांच्या सामाजिक व आर्थिक स्तर उंचावण्यासाठी सुधारित स्वरूपात सन्मान धन योजना दोन हजार बावीस राबवण्यासाठी प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातील जीवित नोंदणी पात्र घरेलू कामगारांना सन्मान धन योजना अंतर्गत लाभ देण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती.
शासन निर्णय. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळातर्फे प्रतिवर्षी दिनांक एकतीस डिसेंबर रोजी वयाची पंचावन्न वर्ष पूर्ण केलेल्या जीवित नोंदणी असलेल्या पात्र घरेलू कामगारांना महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाच्या निधीतून सन्मान धन योजना अंतर्गत रुपये दहा हजार एवढी रक्कम खालील अटींच्या अधीन राहून थेट त्यांच्या बँक खात्यात डी बी टीद्वारे जमा करण्याचा शासनाने निर्णय घेतला आहे. यापूर्वी ज्या लाभार्थ्यांनी सदर योजनेचा लाभ घेतला असेल ते सदर योजनेसाठी पात्र नसतील. लाभार्थ्यांना अर्थसहाय्य वितरित करण्यापूर्वी सदर लाभार्थी जीवित नोंदणीकृत व पात्र असल्याची विकास आयुक्त कार्यालयाने खात्री करून घेण्यात यावी. अर्थसहाय्य तातडीने वाटप होण्याच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त तथा सदस्य सचिव महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळ यांनी कार्यपद्धतीबाबत आवश्यक ते आदेश निर्गमित करावेत. त्यामध्ये उक्त अधिनियमाच्या कलम पंधराच्या तीनमधील तरतूद सर्व जिल्हा स्तरावरील कार्यालय प्रमुखांना देखील तंतोतंत लागू राहील याचा उल्लेख करावा. सदर अर्थसहाय्याचे वाटप जलदगतीने होण्याच्या दृष्टिकोनातून व लाभार्थ्यांच्या सोयीच्या दृष्टिकोनातून कामगार आयुक्त कार्यालयाच्या जिल्हा कार्यालय प्रमुखामार्फत अर्थसहाय्याचे वाटप करण्यात यावे. महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळाने या प्रयोजनासाठी प्रत्येक जिल्ह्याच्या मागणीप्रमाणे मंडळाचा निधी हस्तांतरित करावा. वरील कार्यपद्धतीप्रमाणे आर्थिक लाभ वाटप देण्याबाबतचे राज्य व जिल्हा स्तरावरचे नियंत्रण व समन्वयन विकास आयुक्त कंसात असंघटित कामगार यांनी करावे.
वरील योजनेसाठी आवश्यक आर्थिक तरतूद महाराष्ट्र घरेलू कामगार कल्याण मंडळासाठी आर्थिक तरतुदीमधून करण्यात यावी. तसेच आर्थिक लाभाचे वाटपासाठी विशेष मोहीम हाती घेऊन सदरची कार्यवाही पूर्ण करावी.